मी आता जेव्हा बाजारात जाते किंवा काही घ्यायला किंवा काही लोक भेटतात तेव्हा हात धरून बराच वेळ राहतात आणि सांगतात की हात सोडू नका ना, थोडा वेळ राहा ना माझ्याबरोबर, मला माझी आजी भेटल्याचा आनंद होतो. तेव्हा मला खूप भरून येतं. मी रस्त्याने चालले होते तेव्हा एक कॉलेजमधली मुलगी धावत धावत आली होती माझ्यामुळे आणि मला म्हणाली, तुम्ही आजी आहात का? तुम्ही आजी तर दिसत नाही आहात, तुम्ही आजी तुम्हीच केलात का रोल? म्हटलं हो मीच केलाय. ती तिने मला म्हणाली की मी तुम्हाला मिठी मारू का? म्हटलं मार ना, मला माझ्या आजीला भेटल्यासारखं वाटतं. म्हटलं मार. मग रस्त्यातच तिने मला मिठी मारली.
नमस्कार मंडळी, मी नेहा प्रभू तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते MediaTalk Marathiवर. तुम्हा सगळ्यांना एव्हाना कळलंच असेल की Mulagi Pasant Aahe नावाची कमाल मालिका सन मराठीवर येते आणि त्या निमित्ताने त्या मालिकेतल्या आजीची भूमिका करणाऱ्या शीतल मॅम माझ्यासोबत. कशा आहात?
मस्त, खूप छान आहे. तू कशी आहेस?
मी पण मस्त आहे. मी तुम्हाला आजी म्हणू का? कारण की खरंच असा
अगदी अगदी. आणि अगं तुगं कर, मला आवडेल जास्त, कारण आजी अगं तुगं केलं तर जास्त जवळचं नातं निर्माण होतं, हो ना? <laughs>
हो, पण मला थोडं ऑकवर्ड होतं, पण मी प्रयत्न करते. बरं मी आजी, हा बरं मी पहिल्यांदा तुला पाहिलं होतं ते तू तिथे मी या मालिकेमध्ये, म्हणजे माझं पहिल्यांदा तुला पाहिलेलं ते होतं आणि कट टू मी आज भेटते.
त्याच्या त्याच्या आधी मी माझिया प्रियाला प्रीत कळेना मालिका,
हो, हा, मी अगदी लहान होते तेव्हा, तेव्हा पण मी नक्कीच पाहिलं.
त्याच्या आधी मी आजीची गोधडी केली होती, त्याच्यात मी आजी होते. <laughs> म्हणजे मी पस्तीसाव्या वर्षापासून आजीच करते. <laughs>
सो इतक्या आज्या केलेल्या आहेत. सो आमच्या सगळ्यांच्या मनात एक आजीची भूमिका फॉर्म झाली की आजी म्हटल्यानंतर ही एक आजी आहे जी आपली टीव्हीवरती दिसते. सो ही आजी कशी असणार आहे जी आता Mulagi Pasant Aahe मध्ये आहे?
ही आजी अतिशय खरं तर देवभोळी आहे, म्हणजे देवावर श्रद्धा असणारी आहे, नातेसंबंध जपणारी आहे, प्रेमळ आहे, चांगुलपणावर विश्वास असणारी आहे, अशी ही आजी आहे. पण तिची मुलगी आहे ती तिच्या बापावर गेली आहे.
हम्म.
अतिशय महत्वाकांक्षी बाप होतात, म्हणजे तिचे वडील अतिशय महत्वाकांक्षी होते, अतिशय श्रीमंत होते, श्रीमंत घरातले होते आणि ते सगळे गुण माझ्या मुलीमध्ये आलेले, यशोद यशोधरामध्ये आलेले आहेत. आणि त्याचा मला खूप त्रास होतो, कारण मी तिच्या अगदी विरुद्ध आहे. मी साधी आहे, सरळ वागणारी आहे, प्रेम करणारी आहे सगळ्यांवर. आणि तिने आपल्या मुलांवर ना असेच संस्कार केलेत, लहानपणापासून आपल्यासारखं घडवलंय आणि मला ते खूप लागलंय की असं होता कामा नये. माझी नात नातवंड ही प्रेमळ असायला हवीत आणि तिला पैशाचा हव्यास आहे खूप. पैशासाठी ती काय वाटेल ते करते, वाटेल त्या थराला जाऊ शकते आणि तसं व्हायला नको आहे. आणि माझ्या नातवंडांनी तसं व्हायला नको आहे, आईच्या पावलावर पाऊल ठेवून. म्हणून मला खूप त्याचं दुःख होतंय, पण मी त्यांना बदलायचा प्रयत्न करते, त्यांना प्रेम देऊन त्यांच्यामध्ये बदल आणण्याचा प्रयत्न करते. आणि मला याच्यामध्ये माझ्या जावयाची म्हणजे अरविंदची खूप साथ आहे, कारण तो पण तसाच आहे, गरिबीतून वर आलेला आहे आणि त्याचं माझ्या मुलीवर प्रचंड प्रेम आहे, पण मुलीचं वागणं त्यालाही आवडत नाही आहे. जसं मला आवडत नाही तसं त्यालाही आवडत नाही. त्यामुळे आमच्या दोघांचं तिला कसं सुधरवावं किंवा माझ्या नातवंडांना कसं सुधरवावं याच्याकडे जास्त लक्ष आहे.
आतापर्यंत तुम्ही म्हणालात की इतक्या आजी तुम्ही साकारल्यात, म्हणजे प्रेक्षकांच्या मनामध्ये साधारण ती एक इमेज असेल जी कायम असेल, जशी एक माझ्या मनात आहे, बघणाऱ्या प्रत्येकाच्या मनात असेल. सो जेव्हा प्रेक्षक तुम्हाला भेटतात तेव्हा त्यांची रिएक्शन कशी असते?
पहिली जेव्हा मी केले होते आजीची गोधडी ही सिरियल, तेव्हा मी रस्त्याने चालले होते तेव्हा एक कॉलेजमधली मुलगी धावत धावत आली होती माझ्यामुळे आणि मला म्हणाली, तुम्ही आजी आहात का?
हां.
तुम्ही आजी तर दिसत नाही आहात, तुम्ही आजी तुम्हीच केलात का रोल? म्हटलं हो मीच केलाय. ती तिने मला म्हणाली की मी तुम्हाला मिठी मारू का? म्हटलं मार ना, मला माझ्या आजीला भेटल्यासारखं वाटतं. म्हटलं मार. मग रस्त्यातच तिने मला मिठी मारली होती. तशीच मी आता जेव्हा बाजारात जाते किंवा काही घ्यायला किंवा काही लोक भेटतात तेव्हा हात धरून बराच वेळ राहतात आणि सांगतात की हात सोडू नका ना, थोडा वेळ राहा ना माझ्याबरोबर, मला माझी आजी भेटल्याचा आनंद होतो. तेव्हा मला खूप भरून येतं आणि खूप बरं वाटतं की मी कुठेतरी माझा रोल पोचवते लोकांपर्यंत, त्यांना आपलंसं करते, याचा आनंद होतो मला.
हो. हे भाग्य खूप कमी कलाकारांना मिळतं की खरोखरच पर्सनली एक सेलिब्रिटी म्हणून न बघता माझ्या घरातली व्यक्ती म्हणून जेव्हा प्रेक्षक तुमच्याकडे पाहतात. बरं, आपल्या या क्षेत्राकडे बघण्याचा ना साधारण तरुणांचा असा कुठेतरी दृष्टिकोन दिसतो की एका पर्टिक्युलर आम्ही आत्तापर्यंत याच एजपर्यंत काम करू शकतो, पण तुम्ही एक उदाहरण आहात त्या सगळ्यांसाठी की इतकी वर्ष कॉन्स्टंटली तुम्ही कितीतरी भूमिका केलेल्या आहेत. तर त्या ज्या नवोदित कलाकार आहेत ज्यांना या क्षेत्रात यायचं आहे त्यांना तुम्हाला काय सांगायला आवडेल? ती कन्सिस्टन्सी मेंटेन करणं खूप गरजेचं असतं या क्षेत्रात, त्याविषयी.
त्याच्यासाठी आधी पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही टी व्हीवर चमक चमकायचं आहे म्हणून जे येतात ना त्यांच्यामध्ये काही राहत नाही ह्या गोष्टी.
हम्म.
तुम्ही जेव्हा खालून येता सुरुवातीपासून एकांकिका ही त्याच्यातून जेव्हा तुम्ही येता ना तेव्हा तुमच्या का ह्याला
अभिनयाला.
अभिनयाला कस लागतो तुमचा आणि त्याच्यानंतर तुम्ही प्रगल्भ होत जाता आणि ते तुमचं टिकून राहतं, तुम्ही टिकून राहता त्याच्यामध्ये.
हम्म.
नाहीतर नुसते येतात आता काही जण, आता तुम्ही बघता ना टी व्हीवर येतात, तशी ही मुलं नाही आहेत.
हो.
आमच्या आमच्या इथली मुलं आहेत ना ती अभ्यास करणारी आहेत, आपल्या भूमिकेचा अभ्यास करतात किंवा विचारतात, डिरेक्टरला विचारतात हे चुकलं नाही का, किंवा आम्ही जेवायला बसतो ना, तुला सांगते आम्ही जेवायला बसतो तेव्हा आम्ही एकत्र बसतो सगळे आणि तेव्हा डिस्कशन होतं की काय केलं म्हणजे जास्त छान होईल. ही मुलं प्रत्येक जण येऊन विचारतं की आम्ही अजून चांगलं करण्यासाठी काय करूया किंवा आपण रिहर्सल करूया का, ह्याच्यातून तुम्ही अजून आम्हाला सांगा काय करता येईल, माझं कसं जास्त चांगलं होईल. म्हणजे अभ्यासू वृत्ती आहे या मुलांची, त्यामुळे यांच्याबरोबर काम करायला खूप मजा येते.
हम्म. त्याचं आउटपुट पण कमाल दिसतंय. प्रोमोमध्ये आम्ही पाहिले, ही जी मालिका येईल त्यावेळेला त्याचं जसं मला हर्षदाताई मागाशी म्हणाल्या, ही मालिका नाही, माझ्यासाठी हा सिनेमा आहे आणि जो भागांभागांमध्ये आपण प्रदर्शित करणार आहोत.
हो,
सो इतकी दमदार तगडी स्टारकास्ट सगळी एकत्र आली आहेत, नवीन आलेल्या कलाकारांना जवळ आपलंसं करतायत, सगळे मिसळून गेलेत, एक मिसळ असते तशी झाली आहे.
एकदम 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 मिसळून गेलेले आहेत. म्हणजे कलाकारच नाही, आता आमचे डी ओ पी किंवा हे सगळे ना आम्ही एकत्र काम करतो ना तेव्हा आम्हाला वाटतच नाही की हा इलेक्ट्रिशियन आहे, हा हे आहे किंवा दुसऱ्या दुसऱ्या ह्याच्यातले कोणी आहेत. आम्ही एकत्र मिळून काम करतो ना, त्यामुळे आम्हाला कुटुंब असल्यासारखं वाटतं. इतकी मजा येते आणि इतकं शांततेत सगळं काम चालू असतं ना, कुठेही आरडाओरडा नाही, कुठेही काही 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 नाही. आणि ही हर्षदाताई, अरे बापरे, ती तर ग्रेट आहे बाई खरंच. इतकी काळजी घेते सगळ्यांची, इतकं सगळ्यांना इथे म्हणजे सेटवर आल्याबरोबर पहिलं गुड मॉर्निंग हे चालू होतं तिचं. आणि सगळ्यांची विचारपूस करणार, कोणी जेवत असताना कोणी आलेलं नसलं तर अरे तो आलेला नाहीये, चला त्याला बोलावून आणा, कुठे आहे तो, अजून कसं, तोपर्यंत ती सुरुवात करत नाही जेवायला. म्हणजे त्यामुळे कसं होतं, चांगलं बॉन्डिंग झालंय आमचं. सुश्रुत भागवत हा डिरेक्टर आहे, हा आहे मुलगा, म्हणजे मला तर मुलासारखाच आहे, कारण मी माझिया प्रियालामध्ये तो असिस्टंट डिरेक्शन म्हणजे डिरेक्टर म्हणून काम करत होता. पण तो सुद्धा एकदम म्हणजे वाटतच नाही तो डिरेक्टर आहे म्हणून, हसत खेळत सगळ्यांकडनं कामं काढून घेत होतो. म्हणजे कुठे जाणवतच नाही आम्ही काम करतोय म्हणून, आम्ही सीन करतोय असं जाणवत नाही. तू इथे हसत असताना आम्ही सीन करू शकतो चांगला जाऊन तिथे आतमध्ये, म्हणजे सिरियस सीन करू शकतो, कारण त्याने इतकं आम्हाला हे केलेलं असतं, इतकी मजा येते. त्यामुळे ही सिरियल नक्की नक्की आवर्जून बघायला पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी बघा, मुलगी पसंत आहे, सन मराठीवर संध्याकाळी सात वाजता आहे. आणि तुम्ही हेही सांगा की आम्हाला सिरियल पसंत आहे.
नक्की सांगू आम्ही, आम्ही खूप जास्त एक्सायटेड आहोत. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा या मालिकेसाठी सुद्धा आणि येणाऱ्या प्रत्येक प्रोजेक्टसाठी सुद्धा.
Thank you, thank you very much.